पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नागोठणे येथे पत्नीनेच अडथळा ठरणाऱ्या पतीची हत्या केल्याची घटना घडली. नागोठणे पोलिसांनी मिसिंग असलेल्या कृष्णा नामदेव खंडवी या तेवीस वर्षीय तरुणाच्या खुनाचा गुन्हा वेगवान तपास करून चोवीस तासात मोठ्या शिताफीने उघडकीस आणला आणि बुधवारी तीन आरोपींना ताब्यात घेतले. सुरुवातीला हे प्रकरण बेपत्ता म्हणून नोंदवण्यात आले. मात्र नागोठणे पोलिसांनी C C T V footage, call details आणि मोबाईल लोकेशनच्या आधारे तपासाची दिशा बदलली. कृष्णा राहणार गौळवाडी, पाबळ, पेण याच्या हत्या प्रकरणात तीन आरोपींना पोलिसांनी अटक केली. यातील त्याची पत्नी दीपाली, तिचा प्रियकर उमेश सदू महाकाळ आणि त्यांची मैत्रीण सुप्रिया चौधरी यांचा समावेश आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी यांच्यासह पोलीस उपनिरीक्षक सूरज पाटील यांच्या पथकाने तपासाची सूत्रे फिरवली. कृष्णाची पत्नी दीपाली, तिचा प्रियकर उमेश आणि मैत्रीण सुप्रिया या तिघांनी संगनमत करून सोशल मीडियावर पायल वारगुडे नावाचे खाते उघडून कृष्णाशी संपर्क साधून प्रेमाच्या जाळ्यात ओढले. त्या अकाउंटवरून दहा ऑक्टोबर रोजी कृष्णाला नागोठणे एस टी स्टँडवर बोलवण्यात आले. त्यानंतर त्याला गोड बोलून नागोठणे जवळील वासगावच्या जंगलात नेले. त्या ठिकाणी ओढणीने गळा आवळून त्याचा खून केला. ओळख पटू नये म्हणून आरोपींनी त्याच्या चेहऱ्यावर आणि शरीरावर केमिकल टाकले.
अ, Nagothane police station missing register क्रमांक सत्तावीस ऑब्लिक वीसशे पंचवीस यामध्ये मिसिंग व्यक्ती कृष्णा नामदेव खंडवी, वय तेवीस वर्ष, राहणारा गोळवाडा, पोस्ट पाबळ, तालुका पेण हा दिनांक दहा दहा वीसशे पंचवीस रोजी मिसिंग झाल्याबाबत दिनांक अकरा रोजी त्याच्या वडिलांनी या ठिकाणी येऊन माहिती दिली. त्यानंतर माहिती दिल्यानंतर मिसिंग व्यक्तीचे तपास आम्ही सुरू केला. सुरू केल्यानंतर ए पी आय सचिन कुलकर्णी यांनी आणि त्यांच्या पथकाने या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौक या परिसरातले C C T V footage check केले. चेक करीत असताना त्यांना एक मोटरसायकलवरनं ही मिसिंग व्यक्ती आणि त्यासोबत दोन व्यक्ती असे तिघजण जाताना दिसून आले. त्या अनुषंगाने आम्ही तपास सुरू केला. तपास सुरू केल्यानंतर आम्हाला त्यामध्ये जरा थोडं डाऊटफुल वाटले. डाऊटफुल वा वाटल्यामुळे अं, आम्ही सी डी आर मोबाईल मोबाईलचे सी डी आर काढले. मोबाईलच्या सी डी आरमध्ये आम्हाला काही संशयित नंबर मिळाले. त्या संशयित नंबर मिळाल्यावरून आम्ही अ, माननीय S P madam Shrimati Anchal Dalal madam, माननीय ॲडिशनल एस पी श्री अभिजित शिवतरे साहेब साहेब यांच्या आणि माझ्या मार्गदर्शनाखाली ए पी आय सचिन कुलकर्णी यांनी टीम बनवून टीम बनवून पथक हे नाशिक या ठिकाणी रवाना केलं. आम्ही जे टेक्निकल ॲनालिसिस केलं त्या टेक्निकल ॲनालिसिसवरनं आम्हाला यातील संशयित आरोपी हे नाशिक या ठिकाणी असल्याची माहिती मिळाली. त्या अनुषंगाने आम्ही त्या ठिकाणी पथक रवाना केलं. त्याच दरम्यान त्या ठिकाणी मिसिंग व्यक्तीची पत्नी त्या ठिकाणी दीपाली अशोक निरगुडे वय एकोणीस वर्ष, राहणार मोहाडीवाडी, पोस्ट पाबळ, तालुका पेण या तिला पोलीस स्टेशनला आल्यानंतर आम्ही त्याकडे चौकशी केली. चौकशीमध्ये आम्हाला असं निष्पन्न झालं की हिचे त्यातील आरोपी क्रमांक दोन उमेश सदू महाकाळ वय वर्ष एकवीस, राहणार बारीमाळा, पोस्ट ओझरखेड, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक याच्याबरोबर गेल्या दोन वर्षापासून प्रेमसंबंध होते आणि हे प्रेमसंबंध इतके पुढे गेले होते की तिला जो मयत आत्ता व्यक्ती आहे त्याच्याबरोबर राहायचं नव्हतं. तर काय करायचं, तर त्यांच्यामध्ये कट कारस्थान रचलं की याला मारून टाकायचं. त्या अनुषंगाने मग त्यांनी तो प्लॅन केला. प्लॅनमध्ये त्यांनी एक इंस्टाग्राम अकाउंट ओपन केलं. इंस्टाग्राम अकाउंट लेडीच्या नावाने ओपन केलं आणि ते इंस्टाग्राम अकाउंटवरनं यातील मयत जो आहे खंडवी त्याला कॉन्टॅक्ट मेसेज करायला सुरुवात केली. त्यानंतर त्याची खात्री व्हावी म्हणून आरोपी जो आहे उमेश सदू महाकाळ यांनी त्याची जी सह साथीदार आहे सुप्रिया प्रकाश चौधरी हिला मोबाईलवरून चॅटिंग किंवा व्हॉट्सअप कॉल करायला सुरुवात केली आणि ह्या अनुषंगाने त्यांची ओळख वाढत गेली आणि त्याला आता कसा त्याचा काटा काढायचा म्हणून दहा तारखेला त्याला त्या मुलीने सांगितलं की मी नागोठणे एस टी स्टँडवर येते, तुम्हाला त्या ठिकाणी भेट, माझ्याबरोबर माझा भाऊ येईल. त्यानुसार दहा तारखेला सकाळी दहा वाजणे सुमारास हा आरोपी उमेश सदू महाकाळ व सुप्रिया प्रकाश चौधरी हे S T Nagothane S T stand या ठिकाणी आले. त्या ठिकाणी आल्यानंतर त्यांनी यातील मैतास फोन करून विचारलं तू कुठे आहे, तर तो म्हटला आलोच मी. तर थोड्या वेळात तो आल्यानंतर त्या ठिक त्याच्या त्यापूर्वी त्या आरोपी नंबर दोन महाकाळ यांनी स्कार्फ आणि रुमाल घेतला. स्कार्फ त्या सुप्रिया चौधरी हिला बांधायला सांगितलं आणि स्वतः त्यांनी रुमाल बांधला. त्यानंतर मयत हा खंडवी आल्यानंतर त्याला सुद्धा स्कार्फ दिला, मास्क दिला आणि ते तिघजण मोटरसायकलवरनं त्यामध्ये सुप्रिया चौधरी ही बोलली की माझे भाऊ आणि वहिनी ज्या ठिकाणी प्रेम करतात आपण त्या ठिकाणी जाऊ. अशा प्रकारे हे तिघजण गाडीवर बसून निघून गेले.
ते दहा वाजण्याच्या सुमारास निघून गेले. त्यानंतर दहा पंचवीस दहा सत्तावीसच्या दरम्यान आम्ही जेव्हा चेक केलं, ॲनालिसिस केलं, तर मैताचा मोबाईल त्यामध्ये आम्हाला स्विच ऑफ मिळून आला. स्विच ऑफ मिळून आल्यानंतर A P I Sachin Kulkarni यांना त्यामध्ये डाऊट आला की बाबा मोबाईल का बंद आहे. मग त्या अनुषंगाने आम्ही तपासाची सूत्र चालू केली. त्यामध्ये आम्हाला आमच्या वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ॲनालिसिस केल्यानंतर एक टीम तात्काळ नाशिकला रवाना केले. नाशिक या ठिकाणी रवाना केल्यानंतर टीमच्या मदतीने आम्ही जे दोन नंबरचा आरोपी उमेश महाकाळ आणि सुप्रिया चौधरी यांना ताब्यात घेतलं. ताब्यात घेऊन त्यांना आज रोजी पोलीस स्टेशनला आल्यानंतर त्यांच्याकडे चौकशी केल्यानंतर त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. तसेच मैताची पत्नी ही दीपाली निरगुडे हिने सुद्धा गुन्ह्याची कबुली दिली आणि प्रेमात अडसर येतो म्हणून त्या तिघांनी मिळून मयत खंडवे याचं कट कारस्थान करून त्याचा खून केला. नाही, आता आज त्यांना आम्ही अटक करून उद्या सकाळी कोर्टात त्यांना हजर करणार आहे रिमांड आम्ही.